छान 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 छान. बाहुबली आणि त्याला जीवदान देण्यासाठी किती योगदान देत आहेत ते प्रणिल म्हात्रे. सहज सहज सहजरित्या का निवड आगरवाडा संघाचे चला प्रतिनिधी जरा बाहेर व्हा थोडासा. आगरवाडा संघाचे कोणी प्रतिनिधी पाठी राहा थोडं. आणि भारत खरगावकर यांचा सुद्धा सत्कार पुष्पगुच्छ देऊन विश्वास कांबळे करतील. पूर्ण एका वर्षामध्ये 6 बक्षिसा मारले आहेत या चालू हंगामामध्ये. सध्याच्या या हंगामामध्ये उत्कृष्ट गेम असेल तो चिंचमाता गणेशनगर आणि या संघामध्ये उत्कृष्ट खेळाडू म्हणून प्रणील म्हात्रे, mumbai शहर असोसिएशन प्रणील म्हात्रे यांनी सुद्धा आपला उत्कृष्ट खेळ दाखवायचा आहे. प्रणील म्हात्रे छान. पाहूया आपला डाव्या बाजूचा कॉर्नर बसलेला आहे आणि त्याला जीवदान देण्यासाठी किती योगदान देत आहेत ते प्रणील म्हात्रे. सहज सहज सहजरित्या का निवड व्हावी नाही, कशी निवड व्हावी नाही ते याच्याकडून उल्लेखनीय आहे. सहजरित्या अमरज्योत संघाचे सर्व खेळाडूंना विनंती आहे की आपण त्वरित माईकपाशी भेट द्यायचं आहे. अमरज्योत संघाचे सर्व संघांना समीर घाणेकर, अनिकेत खरगावकर, संदेश म्हात्रे, निखिल खरगावकर, रुणाल खरगावकर, विशाल घाणेकर, चला आपण त्वरित माईकपाशी भेट द्यायचं आहे. आणि प्रणील म्हात्रे पाहूया आपल्या संघासाठी किती योगदान देत होते. चालू सामना संपताच पुढील सामना अमरदीप बनोटी आणि आई जाखमाता खरसई दोन्ही संघाला विनंती आहे की आपण चालू सामना संपताच गणवेशात उपस्थित राहायचं आहे, ही विनंती. प्रणील म्हात्रे आपल्या संघासाठी किती योगदान देते ते पाहूया.
काय आलं गेला आणायला आता स्टेशन आणायला गेला धनगर मध्ये उतरला. तुमच्या खाला जिंकलात ना आता?
Jayvant Mhatre, Jaywant Gaura Mhatre आणि दिनेश गोविंद म्हात्रे, आपण कुठे प्रेक्षकामध्ये असाल तर यजमान संघाने बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आपण त्वरित तिथे येऊन स्थानपन्न व्हायचं आहे. जयवंत म्हात्रे आणि दिनेश गोविंद म्हात्रे आणि दोन गडी बाद केले होते चिंचमाता गणेश नगरच्या प्रणील म्हात्रे, अजित कांबळे, नरेश म्हात्रे. आपण कुठं प्रेक्षकामध्ये असाल तर माईकपाशी भेट द्यायचं आहे. नरेश कांबळे म्हात्रे, सॉरी चुकीची जर्सी, नरेश बालाराम म्हात्रे, गणेश नगर. जयवंत म्हात्रे यांचा सत्कार पुष्पगुच्छ देऊन विश्वास कांबळे करतील. विश्वास कांबळे करतील जयवंत म्हात्रे यांचा सत्कार. तिथेच करणार. दिनेश म्हात्रे यांचा जो सत्कार विश्वास कांबळे करतील. दिनेश म्हात्रे. भारत जनार्दन खरगावकर, आपण सुद्धा प्रेक्षकामध्ये कुठे असाल तर स्थानबद्ध व्हायचं आहे. बसण्याची व्यवस्था केली आहे. भारत जनार्दन खरगावकर. आणि भारत खरगावकर यांचा सुद्धा सत्कार पुष्पगुच्छ देऊन विश्वास कांबळे करतील.
आणि भारत करगावकर यांचा सुद्धा सत्कार विश्वास कांबळे करतील, त्यांनी तो सत्कार स्वीकारायचा आहे. आगरवाडा संघाचे चला प्रतिनिधी जरा बाहेर व्हा थोडासा. आगरवाडा संघाचे कोणी प्रतिनिधी पाठी राहा. आणि दिनेश गोविंद म्हात्रे यांकडून मंडळाला रोख 200 रुपयाचे पारितोषिक आहे. मंडळाचे अत्यंत ऋणी आभारी. विशाल गाणेकर माईक पाशी भेट यायचं. विशाल गाणेकर, समीर गाणेकर या इकडे माईक पाशी या. विशाल गाणेकर, समीर गाणेकर, चला दोघांनी पण या. श्रीकांत महादेव गाणेकर यांकडून मंडळ रोख 100 रुपयाचे पारितोषिक आहे. मंडळाचे अत्यंत ऋणी आभारी आहे. जयवंत गोवर्धन म्हात्रे यांकडून मंडळाला 500 रुपये देणगी दिली आहे. मंडळाचे अत्यंत अत्यंत ऋणी आभारी.
छान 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 छान. बाहुबली याची उत्कृष्ट पकड झाली आहे, ती गणेश नगर या संघाने केलेली आहे. छान, सुंदर. आणि हाफ टाइम स्कोरबोर्ड 6-9, 9-6. छान.